शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या वांग्याच्या प्लॉटमध्ये आलो आणि सध्या वांगे पिकामध्ये पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणामध्ये दिसून येत आहे. तर पांढरी माशी नियंत्रण करण्यासाठी आपल्याला टॉपचे असे कोणते कीटकनाशक घ्यायचेत, तर ही सविस्तर माहिती आपण अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, स्टेप बाय स्टेप आपल्याला फवारण्या करायच्यात, डायरेक्ट हार्ड औषध सुरुवातीला घ्यायचं नाही. तर पांढरी माशी नियंत्रण करण्यासाठी पहिलं जे कीटकनाशक घ्यायचे आपल्याला, तर ते पहिलं कीटकनाशक आहे आशाटामा प्राईड. तर आशाटामा प्राईड हे आपल्याला प्रतिपंपासाठी दहा ग्राम हे आपण घेऊन जर फवारणी केलो तर आपली पांढरी माशी नियंत्रणामध्ये येणार आहे. हे झालं पहिलं औषध. दुसरं औषध आहे पेगासस. आपल्या वांगे पिकावरील पांढऱ्या माशीचं नियंत्रण करण्यासाठी पेगासस हे एक जबरदस्त कीटकनाशक आहे. आणि पेगाससमुळं दुसरा एक फायदा आहे, पांढरी माशी तर नियंत्रणच होते, त्याचबरोबर थ्रिप्ससुद्धा नियंत्रण होतात आणि लाल कोळीसुद्धा नियंत्रण होते. हे दुसरे दोन फायदे आहेत पेगासस फवारण्याचे. तर ह्याचं प्रमाण किती आहे? तर ह्याचं प्रमाण घ्यायचं आपल्याला प्रति वीस लिटरच्या पंपासाठी पंचवीस ग्राम. हे झालं दुसरं औषध. तिसरं कीटकनाशक कोणतं आहे? तर तिसरं कीटकनाशक आहे बेस्ट ॲग्रोलाईफ लिमिटेड कंपनीचं रोनफेन. तर हे सुद्धा आपल्या पिकावरील पांढऱ्या माशीचं तर नियंत्रण करतंय, त्याच्यासोबत थ्रिप्सचं सुद्धा जबरदस्त नियंत्रण करते आणि लाल कोळीचं सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये नियंत्रण होते. तर ह्याचं प्रमाण काय आहे? तर ह्याचं प्रमाण घ्यायचं आपल्याला प्रति वीस लिटरच्या पंपासाठी तीस एम एल अशा पद्धतीनं आपल्याला रोनफेन घ्यायचं आहे. चौथं औषध आहे, चौथं कीटकनाशक आहे एस एल आर पाचशे पंचवीस. तर पांढरी माशी नियंत्रण करण्यासाठी हे सुद्धा एक जबरदस्त औषध आहे आणि ह्याचं प्रमाणसुद्धा आपल्याला प्रति वीस लिटरच्या पंपासाठी पंचवीस ते तीस एम एल अशा पद्धतीने घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे टॉपचे असे चार कीटकनाशक आहेत. ह्या कीटकनाशकामुळं आपल्या वांगी पिकावरील पांढऱ्या माशीचा फार नायनाट होऊन जातो. तर तुम्ही प्रत्येक फवारणीमधून हे वेगवेगळं कीटकनाशक कोणत्या बी दुसऱ्या कीटकनाशकासोबत, बुरशीनाशकासोबत ह्याची फवारणी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.